भारतातील प्रवास सेवा क्षेत्रात मोठी क्रांती घडवत सीईओ कॅब्सने आपल्या हायब्रिड कॅब सेवेला सुरुवात केली आहे. ही सेवा ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे. हात दाखवा कॅब थांबवा या अनोख्या उपक्रमाचा पुण्यात प्रारंभ झाला असल्याची माहिती सीईओ कॅब्सचे संस्थापक बाहुबली तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळेस माध्यमांशी संवाद साधताना सीईओ कॅब्सचे अधिकारी स्वप्नील राऊत म्हणालेत की सीईओ कॅब्स हे हात दाखवा आणि कॅब थांबवा या संकल्पनेवर आधारित आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी खास सुविधा पुरवण्यात आल्या आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे.
हात दाखवा कॅब थांबवामध्ये तुम्ही रस्त्यात असाल, ऑफिसमध्ये असाल, त्यानंतर कुठेही असाल, तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही बुकिंग करू शकता. बाहुबलीजींनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण ट्रान्सपरन्सी आहे. ट्रान्सपरन्सी फक्त कस्टमरला नाही तर ड्रायव्हरला पण आहे. जेवढे पण माझे ड्रायव्हर मित्र आहेत, परिवार आहेत, त्यांना ह्यावेळी एक नवीन रिव्होल्युशन मिळत आहे की त्यांना ते अचूक भाडं मिळणार आहे. जे पण गव्हर्नमेंटने, सरकारने, आर टी ओने ठरवलेलं आहे त्याचप्रमाणे सगळे भाडे वगैरे असणार आहेत. त्यामध्ये काहीही सर्च केलेलं नसणार आहे. दुसरं, तुमच्याकडे ॲप असेल नसेल तुम्ही तरीही राईड बुक करू शकता. फक्त तुम्हाला हात दाखवायचा आहे. आमच्या गाड्या मुबलक प्रमाणात असणार आहेत. ही पूर्ण योजना आम्ही मुंबई, पुणे आणि नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर ह्या चारही शहरांमध्ये आणणार आहोत. मुंबई, पुण्यामध्ये पुण्यामध्ये आजपासून सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये ऑलरेडी आम्ही कार्यरत आहोत बऱ्याच वर्षांपासून. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विमेन सेफ्टी, जो बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम, बऱ्याच गोष्टी घडतात, फार विचार करून थॉटफुलनेसने आम्ही ही पूर्ण चार पाच गोष्टी युनिक फीचर्स कंपनीमध्ये आणलेले आहेत. मुलींना जसं बाहुबलींनी सांगितलं की तुम्हाला काही स्वतःचा नंबर द्यायची गरज नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा नंबर डेटा लिकेज होणार नाही आणि तुमची सेफ्टी पूर्णपणे सांभाळली जाणार.